नारळी पौर्णिमेनिमित्त आज वेंगुर्ल्यात समुद्राला नारळ अर्पण केला जातोय. वेंगुर्ला तहसीलदार ओमकार उतारी, त्याचप्रमाणे वेंगुर्ल्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक पाटील यांच्या उपस्थितीत आज जो मानाचा जो पहिला नारळ अर्पण केला जातोय समुद्राला आणि विधिवत पूजा या ठिकाणी सुरू आहे. आणि ही पूजा केल्यानंतर या ठिकाणी जो समुद्राला हा नारळ अर्पण केला जाणार आहे. आणि यानंतर या ठिकाणी वेंगुर्ल्यातील ज्या विविध संस्था आहेत किंवा विविध पदाधिकारी आहेत, विविध ज्या सामाजिक संस्था आहेत, त्याचप्रमाणे नागरिक आहेत, यांच्या वतीने समुद्राला नारळ अर्पण केला जाणार आहे. त्याचप्रमाणे आता जर आपण वेंगुर्ले बंदरावर बघितलं तर नागरिकांची गर्दी ही सुरू होत आहे. यानंतर सायंकाळपर्यंत हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू असतो. विधिवत पूजा करून सागराला नारळ अर्पण केला जातो आणि सागराची कृतज्ञता ही व्यक्त केली जाते. अशाच प्रकारे आता सुरुवात झालेली आहे. विधिवत पूजन हे ज्या मानाचा जो पहिला नारळ आहे तो तहसीलदार ओमकार ओतारी आणि प्रभारी जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्या हस्ते या ठिकाणी अर्पण केला जाणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी वेंगुर्ला बंदरावरती सुद्धा नागरिकांची गर्दी ही सुरू होत आहे.
आता अ, वेंगुर्ला तहसीलदार यांनी आपला जो मानाचा अ, नारळ आहे, पहिला नारळ, तो श्री समुद्राला या ठिकाणी अर्पण केलेला आहे. आणि अ, या ठिकाणी तहसील तहसीलदार तसेच पी आय पोलीस निरीक्षक यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी सागराला नारळ अर्पण करण्यात आलेला आहे. अ, आता यानंतर जे नागरिक आहेत शहरातील किंवा तालुक्यातील जे नागरिक आहेत, त्याचप्रमाणे विविध सामाजिक संस्था असतील, विविध पदाधिकारी असतील, विविध पक्षाचे पदाधिकारी असतील, यांच्या वतीने या ठिकाणी वेंगुर्ले बंदर येथे अ, नारळ अर्पण केले जाणार आहेत अ, सागराला. आणि या ठिकाणी अ, आता नागरिकांची गर्दीसुद्धा या ठिकाणी अ, वाढत आहे. अ, काही अ, वेळातच या ठिकाणी अ, गर्दी अ, आपल्याला पाहायला मिळेल वेंगुर्ले बंदर येथे. आणि जर वेंगुर्ले बंदर परिसर बघितला तर विविध खाद्यपदार्थांची दुकानंसुद्धा या ठिकाणी थाटण्यात आलेली आहेत. विधिवत पूजा करून आजच्या दिवशी नारळी पौर्णिमेच्या दिवशी अ, सागराला हा नारळ अर्पण केला अ, जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे अन आता जर थोड्या वेळानंतर या ठिकाणी आपल्याला गर्दीसुद्धा नागरिकांची पाहायला मिळेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.